नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मी विस्तृत प्रमाणात आमची काय भूमिका आहे उद्याच्या बाबतीत सांगितलेली आहे. तथापि मी दोन शब्द सांगतो की जवळजवळ आता 2 महिने झाले अनगर अप्पर तहसीलचा विषय गाजतोय. आपणा सर्वांना माहिती आहे की वेगवेगळी आंदोलनं झाली आणि 4-5 वेळेला आमच्या प्रमुख प्रतिनिधी की जे सत्तेत पण आहेत आणि बिगर सत्तेत पण आहेत, या प्रत्येकानं त्यांच्या त्यांच्या नेत्याजवळ या विषयाची गांभीर्य आणि कैफियत तीव्रतेने त्यांच्या नेत्याच्या समोर दाखवून दिलेली आहे. उद्या अजितदादा येत आहेत. अजितदादा च्या समोर सुद्धा त्यांचे नेते उमेश पाटील असतील, जुने नेते मनोहर भाऊ असतील, मानाजी बापू असतील, या सर्व मंडळींनी आमच्या समक्ष दादांना या प्रश्नाची तीव्रता 2-3 वेळा दाखवून दिली माझ्या डोळ्यासमक्ष. आम्ही काय बोललो ना, आमचा पक्षाचा काय विषय नव्हता, पण त्यांनी काय होतं मानाजी बापून तर अक्षरशः 2 वेळा माझ्यासमोर आम्ही संपवतोय, आम्ही संपवलं या भाषेत दादांना सांगितलं. पण एका मोठ्या कुठल्या तरी नेत्याच्या हट्टापायी त्यांच्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणा किंवा स्थैर्यासाठी भविष्यातल्या हे केलं जातं. हे दादांना दाखवून सुद्धा दादासारख्या जाणकार व्यक्तीने यात लक्ष घालून खरं तर हे थांबवायला पाहिजे होतं असं अपेक्षित होतं. दादांचं नाव आम्ही ऐकून होतो बाबा धडाडीचे नेते असं तसं, आम्हाला अपेक्षा होती दादांकडून की नाही रे बाबा हे चुकीचं होतंय आणि हे थांबवलं पाहिजे. पण तसं काय आम्हाला, आणि बापूला बोलले दादा, मानाजी बापूला, नाही नाही तसं काय होणार नाही बापू, हां होणार नाही असं काय बापू. मग आम्हाला थोडा आधार वाटला होता की सर्वसामान्य कार्यकर्ता जिवंत ठेवण्यासाठी काहीतरी पक्षात असा निर्णय घेतला जाईल, पण तसं काही झालं नाही. तथापि दादाने हा दौरा करावा, महाराष्ट्रभर करावा, कुठं करावा त्यांचा त्यांचा विषय आहे. पण मगाशी महेशनं सांगितल्याप्रमाणे जखमीवर मीठ चोळणं, जखमीची खपली काढणं असा प्रकार आहे, हे दादाला त्यांनी दिसून दाखवून दिलेला नाही. हा त्यांचा विजयोत्सवच आहे, त्यांना वाटतं विजयोत्सव आहे, पण तो पराभव उत्सव आहे. हा विजयोत्सव जरी त्यांना वाटत असला पण दादाने वेगळ्या पक्षाच्या कामासाठी येऊन बोलवलं आहे, पण दादा येत आहेत ठीक आहे, पण हे जे काही चुकीचं झालं आहे याला आता महेशने सांगितलेलं त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आमचा लढा कोर्टात आहे हे आपणाला सर्वांना माहिती आहे. दादानी सुद्धा कुठं तरी कोणाला जर ऐकून ह्या गोष्टी थांबवायला पाहिजेत हे अपेक्षित आहे, एवढंच.
त्यांनी.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, मोहोळ.